मधून साहेब माझे हात जोडून आपल्याला खऱ्या अर्थाने माझा पाचोरा आणि भडगाव तालुका हा शंभर टक्के इरिगेटेड होणार आहे आणि म्हणून आपण त्याच्यासाठी या ठिकाणी द्यावं. साहेब, एक महत्वाचा विषय आमचा आहे, आमची गिरणा मातेचं धरण आहे. मला माहित नाही मागे काय झालं, परंतु गेल्या अनेक वर्षापासून बलून बलून बलूनचा डॅमचं हे सगळं चाललं होतं. खरं म्हणजे बलून डॅम हा गिरणा नदीवर यशस्वी नाही, कारण त्याला जर का शांत नदी असेल तरच त्या ठिकाणी ते होऊ शकतं. परंतु माझी साहेब आपल्याला विनंती आहे की जवळपास सात बलून बंधाऱ्यांचं इस्टिमेट हे सात आठशे कोटीवरून आता हजार बाराशे कोटीवर गेलंय. ते बलून कॅन्सल करून त्या बलून टक्के सुजलाम सुफलाम होणार आहे. जर याला माझ्या मतदारसंघाच्या जनतेमध्ये ताकद आहे, कुवत आहे, काम करायची नियत आहे आणि हा मतदारसंघ काम करण्याच्या करणाऱ्याच्या पाठीमागे उभा राहणारा हा मतदारसंघ आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की त्या बलून बंधाऱ्यांच्या जागेवर आपण पक्के बंधारे द्यावे. आज या मतदारसंघामध्ये या मतदारसंघामध्ये जो निष्क्रिय खासदार होता उन्मेष काम केली नाही आणि आता सरकारवर नको याच्या मनामध्ये एक खोड आहे. हा मतदारसंघ बांधवांनो महायुतीच्या पाठीशी आहे, जनता महायुतीच्या पाठीशी आहे. हा एकच प्रश्न पाहतोय तो माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचा की हे दोघेही सरकारचे मंत्री महोदय आपले या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार. या महाराष्ट्रातल्या तयाम तमाम सोयाबीन आणि शेतकरी कापूस शेतकरी बांधव करोड रुपयाचं पॅकेज जाहीर केलंय. अशा पद्धतीची खात्री बांधवांनो मला आज या ठिकाणी सांगावीशी वाटते. मी अरे आमच्यामध्ये धमक आहे, या युतीमध्ये धमक आहे की आदरणीय नरेंद्र भारत त्यांच्या पाठीशी आहे. पदाचा उमेदवार कोण आहे, आमची चूक होणार नाही. या महाराष्ट्रातला आणि भारतातला बांधवांनो एक वर्ग असा नाही या खात्यावर बांधवांनो दरवर्षी बारा हजार रुपये येत आहेत. जे निराधार आहेत त्यांचा पगार हजारावरून दीड हजार यांचे हात बळकट करण्यासाठी या देशात जो चारसो पारचा नारा केलेला खासदारांमध्ये उभा या लोकसभेतून आपल्या सगळ्यांच्या आवाजानं मी स्मिताताईंचे या ठिकाणी आभार मानेल की हा निर्लज्ज खासदार ज्याला उमेदवारी जाहीर नशिबातून काढून घेतला. मी इथे उपस्थित असलेल्या सगळ्या माता भगिनी आणि बांधगी आहे, तुमची बहीण आहे, तुमची ले या लोकसभेच्या तख्तावर मी जास्त वेळ घेणार नाही, ऊन खूप तापतंय.
ऐकायचं आहे. मी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो की आज संपूर्ण महाराष्ट्राचा आणि देशाचा मतदानाचा टक्का घटतोय, जाणीव करून जास्तीत जास्त मताचा टक्का हा कसा वाढवता येईल याचा देखील प्रयत्न करावा अशा पद्धतीची विनंती करतो. आणि
धन्यवाद अप्पासाहेब. आपण आदरणीय ताईंचा प्रचार करत असताना या विधानसभा क्षेत्रामध्ये असलेल्या छोट्या समस्या यांचाही वापर या पाटील व अमोलदादा शिंदे यांना विनंती करतो की आपण आपल्या राज्याचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री साहेब यांचा सत्कार या टाळ्यांच्या गजरात आपण हा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो. वंदे आदरणीय रावसाहेब पाटील आणि मनसेचे माजी विधानसभा सदस्य आदरणीय जयप्रकाशजी बाविस्कर साहेब यांना विनंती. सर्वांनी मित्र टाळ्या या ठिकाणी पाटील साहेब यांचा सत्कार भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय ज्ञानेश्वर महाराज जळकेकर यांना विनंती करतो की आपण आदरणीय अनिल दादांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. सर्व माजी खासदार, आमदार, सर्व प्रमुख पदाधिकारी घेतो, वेळ कमी आहे. नवनाथजी ढगे साहेब कृपया आपण या ठिकाणी मंचावरती यायचं आहे. यानंतर या ठिकाणी आपल्या मतदारांना आवाहन करायचं आहे. यात आहे.
सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे संकटमोचन सन्माननीय गिरीश भात्ता मनोगत व्यक्त केलं ते आपले किशोरप्पा पाटील, आमचे बंधू सन्माननीय मंगेश दादा, या ठिकाणी उपस्थित राजू मामा, दिलीप वाघ पाटील, रावसाहेबजी पाटील, जळकेकर महाराज, आनंदजी खरात, अनिल भाऊ वाघ, अमोलचे सर्व महायुतीचे सगळे सन्माननीय पदाधिकारी उपस्थित, माझ्यासमोर उपस्थित असलेले सगळे तळागाळातल्या कार्यकर्त्याला न्याय देणं आणि त्यातल्या त्यात महिलांना सन्मान करणं हे जर कोणी शिकवलं असेल तर ते मला वाटतं सदस्य झाले, जिल्हा परिषदचे अध्यक्ष झाले आणि विधान परिषदेचा आमदारही मला होता आलं, मोर्चाचा अध्यक्ष म्हणून काम करता आलं, संघटनेत त्यांच्याबरोबर.
प्रेरणा घेता आली. हे करत असताना एवढंच नाही तर विधान परिषदेचा आमदार असताना देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांच्या भल्या भल्यांची बोलती बंद करणारे आमचे देवेंद्रजी, एवढा प्रचंड अभ्यास त्यांचा एखाद्या विषयावर असायचा की समोरच्याला बोलण्याला कुठेही संधी नसे. आणि सन्माननीय गिरीश भाऊंच्या माध्यमातून तर आम्हाला या ठिकाणी संकटमोचन म्हणून आपल्याला महाराष्ट्राने त्यांना जवळून बघितलेलं आहे. आणि संकटमोचन अशा आमच्या गिरीश भाऊंच्या माध्यमातून या जिल्ह्याचा विकास होताना आम्ही या ठिकाणी मोदींना पंतप्रधान होण्यासाठी आपल्या सगळ्यांना काम करावं लागणार आहे. पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, आम्ही विकासावर ही निवडणूक लढत आहोत. आम्ही कोणाचे उणे दोणे काढण्यामध्ये बसत नाही आहेत. आम्ही आमची रेषा जी कामाच्या रूपामध्ये वाढवतो आहोत, याच्या त्याचे उणे दोणे काढून त्याला छोटं करून आम्हाला करायचं नाही, तर आम्ही विकासाच्या माध्यमातून काम करतो आहोत. आपण बघितलं आहे की प्रभू रामचंद्रांना चौदा वर्ष वनवास सहन करावा लागला, एवढंच नाही तर साडेपाचशे वर्ष तंबूत राहावं लागलं. पण आज आपण ह्याची दही ह्याची डोळा प्रभू रामचंद्रांचं मंदिर, त्यांची प्राणप्रतिष्ठा आपण सगळ्यांनी या ठिकाणी बघितली. आपण बघितलं असेल की तीनशे सत्तर धारा कलम रद्द करण्याचं काम आपल्या पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींच्या आणि अमितभाईंच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. प्रत्येकाच्या डोक्यावर छत असेल, शौचालय असेल, आमच्या महिलांना बचत गटाच्या माध्यमातून बळकटीकरण असेल. भाऊ, मी आता जिल्हाभरामध्ये लोकसभा मतदारसंघामध्ये फिरते आहे, आज बघते की बचत गटाच्या माध्यमातून त्या प्रत्येक बचत गटाला तीस तीस हजार रुपये त्या माध्यमातून दिले. आणि खऱ्या अर्थाने नुसतंच कागदावर न बोलता आणि भाषणामध्ये न बोलता खऱ्या अर्थाने महिलांना जर बळकटीकरण देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींच्या माध्यमातून झालं असेल. आमच्या महिलांची खरी काळजी कोणी केली असेल ती पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींच्या माध्यमातून झाली असेल. आमच्या महिलांच्या हाताची जी काही धू चुलीवर काम करायच्या अर्थाने उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून प्रत्येक भगिनीपर्यंत आपल्याला देशाचा विकास बघायचा असेल तर आपल्याला पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींच्या हात तिथं आम्हाला शिकवलं गेले की राष्ट्रप्रथम, नंतर पक्ष, नंतर तुम्ही स्वतः. आणि मला वाटतं की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे राष्ट्रासाठी काम करतायत, अठरा अठरा तास ते काम करतायत, दोन ताससुद्धा ते झोपत नाही आहेत. मला असं वाटतं त्यांच्या दृष्टिकोनात जर काही विचार केला तर एवढा मोठा नेता आपल्या देशा उभं राहणं गरजेचं आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना मी आव्हान करते की तेरा तारखेला आपलं मतदान आहे आणि आपण मला असं वाटतं की आपला देश जर संरक्षित हातात द्यायचा असेल, अर्थव्यवस्था दहा क्रमांकावर आता पाचवर आणली आहे आणि जर ती तीनवर आपल्याला न्यायची असेल तर आपल्याला पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींना बळकट करण्याचे हात बळकट करण्यासाठी मला असं वाटतं मी आज उभी नाही आहे तर आपल्याला मोदी उभे आहेत आणि मोदींना आपल्याला निवडून द्यायचं आहे. पूर्वी तीन दिवस अगोदर सुटी आहे. आपल्या सगळ्यांना मी आवाहन करते की आपण मतदानाच्या पूर्वी कुठेही बाहेरगावी ट्रिपला न जाता मतदान हा आपला हक्क आहे आणि मतदान हे आपलं देशासाठी आहे, कारण ही देशाची निवडणूक आपण सगळेजण मतदान करा. भाऊ, आमची महिला सुना ज्या त्या माहेरी जातात आणि आमच्या लेकी माहेरपणाला आखाजीला माहेरी येतात. दोघं बाजूला जर महिला माहेरी गेल्या किंवा सासरी गेल्या तर नुकसान मात्र माझं होणार आहे. कारण तुम्ही पहिल्यांदा जळगाव सो लोकसभेच्या दृष्टिकोनातून मला ह्या ठिकाणी एका महिलेला उमेदवारी दिलेली आहे आणि पन्नास टक्के महिला ह्या ठिकाणी माझ्या मतदार आहेत. मला ह्या ठिकाणी विश्वास आहे की आमची महिला ह्यावर्षी आखाजीला माहेरी जाणार नाही, ती आपला पहिला हक्क जो आहे मतदानाचा तो बजावेल. आणि तेरा तारखेला आपण सगळेजण एका महिलेला जेव्हा उमेदवारी दिली आहे तर सगळ्या अख्ख्या माझ्या माता भगिनी आणि माझे सगळे बंधू माझ्या पाठीशी उभे राहतील आणि सगळेजण कमळाला मतदान करतील, कारण देशाच्या विकासाच्या दृष्टिकोनात आपण हे मतदान येणार आहात. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करते की तेरा ही जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई, आपण केलेल्या आव्हानाला. यानंतर अभिलाषाताई रोकडे यांनी साहेबांना त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा या ठिकाणी आणलेली आहेत. त्यांनी ते साहेबांना त्या कार्यकर्ते तुम्ही खाली बसा. संविधानाची प्रत आर पी आयचे नेते या ठिकाणी देत आहेत, ती साहेबांनी स्वीकारावी अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो. आर पी आयच्या खालचे नेते खाली बसा, तुम्ही आता वरती येऊ नका, वेळ कमी आहे, नेते आहेत आपले. यानंतर मी विनंती करतो आपल्या राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री नामदार अनिल दादा पाटील यांना विनंती करतो की आदरणीय दादांनी या ठिकाणी तमाम या जनतेला अवगत या ठिकाणी करावं. उभ्या असलेल्या कार्यकर्त्यांना विनंती की आपण उजव्या बाजूने थोड्या खुर्च्या खाली त्या ठिकाणी बसून घ्यायचं आहे.
जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या या प्रचारानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री, आपल्या जिल्ह्याचे सर्व पक्षाचे संकटमोचक आदरणीय गिरीश भाऊ, माजी खासदार आदरणीय एटी नाना, ज्यांनी आत्ताच दणदणीत असं भाषण केलं ते आदरणीय किशोरआप्पा, मंगेश दादा, आदरणीय दिलीप भाऊ, मी सर्वांचे नावं घेत नाही, मंगेश दादा, जिल्हाध्यक्ष, सगळ्या पक्षाचे पदाधिकारी उपस्थित, व्यासपीठ सर्व मान्यवर, पण स्मिताताईंनी आता जे भाषण केलं की मंगेश दादा सभेकडे बघितल्यानंतर आणि व्यासपीठावरच्या सगळ्या मान्यवरांना बघितल्यानंतर जिल्ह्यातल्या लोकांना समजणारच नाही, विरोधकांना. तुमची इच्छा आहे ना तेरा तारीखले मतदान करणे आपले, कोणले कोणले करंट देणं आहे ते तुमले माहिती आहे. एक सव्वा तेरा तारीखले तुमनं मतदान होईना, चार तारीख ना निकाल मा तुमले करंट कोणले देना आहे पारोळा वाला से ते सुद्धा समजावे नाना तुमले नाही, त्यांना अर्थ चुकीना काढ जात नका. पण आज किशोरप्पा की ज्या पद्धतीने या ठिकाणी सभेचं आपण आयोजन केलेलं, बसायला जागा शिल्लक राहणार नाही एवढी लोक आज वाटेमध्ये आहेत. पाचोऱ्याकडे अनेक वर्षापासून आमचे संबंध आहेत, नात्यागोत्याचे संबंध आहेत, पण पा पार पाचोरा तालुका असेल तो आज ज्या पद्धतीने आम्हाला बदलताना दिसतोय, पाचोरा शहर धक्का बसतो की एवढा पैसा तुम्हाला येतो कुठून? गिरीश भाऊ, आमच्या सगळ्या आमदारांकडे पाचोरा एवढं लक्ष राहू देत जा. पाचोऱ्यासारखी प्रगती आमच्याही तालुक्यांमध्ये झाली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. पण एक गोष्ट नक्की आहे की ही लोकसभेची निवडणूक.
पुढे आपल्याला जायचं आहे आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी विनंती करणार आहे. खरंच बोलायला त्याला लागतील गरीब गाला काय चित्र बदललं या देशाचं.